नमस्कार, आपण जत यात्रेत आलो आणि जत यात्रेतली आलेले बैल म्हणजे दाखवायला आलेले वळू बैल बघणार आहोत. हा विद्यानंद आवटी उमराणे यांचा सोन्या बैल प्रसिद्ध.
ह्यांचा मग नंबर आहे.
जसा नाव झाले तसं बैलाचं शरीर पण आहे. रूप आहे बैलाला, देखणा बैल. पैदास पण आणली त्यांनी आहे बाजूला. यात्रेतले नावं तर काय प्रत्येकाची आपण हे केलेले नाहीत.
चला बघून येऊ एवढी.
प्रत्येक तिथं ते अवेलेबल नसल्यामुळे त्यांची काय नावं घेतलेली नाहीत, पण सरसकट असा एक व्हिडिओ काढलेला आहे. जेन्युइन रोड लगत होता जो मंडप, त्या मंडपातले. ह्यात काही दुधाळ साहेबांची बैल आहेत, अजून कुणाचे असतील. घेरडीचे चंदू वगैरे यांनी पण एक नवीन चांगली देखणी खरेदी केलेली आहे. जर कोण कोणाच्या गाईला ह्या भागात भरायचं असेल तर त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून बैल बघून भरणे. चांगली खरेदी केली. चिदानंद शिवगोंडा चनगोंड जाडर बबला.
ह्याच बैलाच आहे बैल काय हो.
या बैलातलं मला आवडल्या गोष्टी म्हणाल तर शिंग, कलर एक नंबर बैल आहे. राग आहे बैलाला, कातन चांगली आहे बैलाची, पैदास पण चांगली पडते. या जातीवंत खिल्लार या बैलाची आपल्याकडं गाभण गाई आहेत दोन. आणि या बैलाचा आकार जरी लहान असला तर जातीला बैल एक नंबर आहे, प्युअर खिल्लार. हा सिद्धापूर ब्लड लाईनचा बैल आहे. मालकांच्या सांगण्यावरून बैलाला राग भरपूर आहे, पैदास पण आहे. आपण पुढं दाखवतोय, चांगली पडलेली आहे पैदास.
ही पैदास.